आपण एकोणतीस ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे असं जरांगे पाटलांनी दोन महिन्यापूर्वीच सरकारला सांगितलं होतं. त्याप्रमाणे लाखो मराठा बांधवांना घेऊन जरांगे पाटील आज मुंबईत पोहोचले आणि आज सकाळी दहा वाजल्यापासून आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात होत आहे असं त्यांनी जाहीर केलं. परवापर्यंत न्यायालयाने आंदोलनाला परवानगी नाकारली होती, तरी पण जरांगे पाटलांनी काहीही झालं तरी आपण आझाद मैदानावर जाणारच असे ठणकावून सांगितले होते. मराठा बांधवांचा हा रोष बघता काल न्यायालयाने पाच हजार लोकांना एक दिवसासाठी आझाद मैदाना मैदानावर उपोषण करण्यास परवानगी दिली. आपल्याला सरकारने परवानगी दिली त्याप्रमाणे आपणही त्यांचं थोडं ऐकलं पाहिजे असे जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना सांगितलं. फक्त पाच हजार मराठा सेवकांसह आपण उपोषण करू आणि बाकीच्या मराठी मराठा बांधवांनी प्रशासन म्हणतील तिथे आपल्या गाड्या पार्किंग करा आणि तिथेच तळ ठोका, म्हणजे प्रशासनाला काही त्रास देऊ नका असे आवाहन केले आणि मुंबईमधील गाड्या दोन तासात काढून घ्या अशी विनंती जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना केली. तर आज म्हणजे एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं आहे. तुर्तास शासनाचं कोणीही भेट घेण्यास आलं नाही आणि आज येईल असं काही चिन्ह दिसत नाही. मात्र मुंबईत सर्वत्र पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे. त्यात विरोधी पक्षाचे बरेचसे नेते, त्यातल्या त्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बरेचसे नेते यांनी हजेरी लावल्यासारखे दिसते. त्यात आप आल्या आल्याच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार सना मलिक यांनी जरांगे पाटलांचे स्वागत केले. त्याच पार्टीचे संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे, निलेश लंके यांचीही उपस्थिती आझाद मैदानात दिसली. चला आता सरकार आणि विरोधी पक्ष नेमकं काय भूमिका घेणार यावर सर्वांच्या नजरा असणार आहेत. त्यात मराठी बांधवांनी संयम ठेवावा ही नम्र विनंती. धन्यवाद.